Hi, good morning and welcome back to my new vlog. काय मिशू? मिश्का आत्ता उठली, म्हणजे बारा वाजले. आज तिला बघायला तसंही रोज कोणीच नसतं, पण झालेलं असं आहे की सकाळी आज सहा वाजताच एंजलचे पप्पा गेले दुसऱ्या फोर व्हीलरवरती त्यांचं भाडं होतं आणि नेमके आज पप्पांना पण कामावरती चढायचं होतं, त्याच्यामुळे एंजलला ना सकाळी मॉर्निंगला सोडायला कोणीच नव्हतं ट्युशनला. मग माझ्या एका मैत्रिणीचा मुलगा आहे, म्हणजे दोघे एकाच ट्युशनमध्ये, पण तो टेन्थला आहे आणि ही सेकंडला आहे. मग तो इथूनच चाललेला स्कूलवरून, तर त्याला म्हटलं थोडंसं एंजलला ड्रॉप कर बिल्डिंग खाली, ती जाईन. मग त्याने सोडलं. मग आणायचा प्रॉब्लेम, मिश्का झोपलेली, मग मी पण नाही जाऊ शकत तिला आणायला. मग आज एकटीच आली बिचारी. तिथून टीचरला सांगितलं कोण असेल तर त्यांना सांगा जरा क्रॉस करून द्यायला तिला, आणि मग ती येऊन जाईल. मग बिचारी आली आत्ता. आता जेवण वगैरे दिलेलं आहे आणि मिश्का झोपली साडे दहाला. मग तिथून पुढे मी अशी फटाफट पाणी आलेलं, मग फटाफट कामं करून घेतली, एकदम स्लोमध्ये पण फास्ट असं करावं लागलं. आता आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाली. आता विचार चाललेला तिला घेऊन सोडायला जायचा, कारण मम्मीला पण आज यायला जमणार नव्हतं. पण मग त्या म्हटले की आता येते मी, जाऊ दे. मग तिला सोडून मग मी माझा टिफिन पण घेऊन जाईल. असा सकाळी खूप फजिती झालेली आहे. चला तर मग आता एंजलचं आवरते आणि मग भेटते. चला एंजलला स्कूलला सोडून आले. मम्मी येणार होते पण त्यांना पण लेट होणार, मग मी म्हटलं राहू द्या तुम्ही, मीच येते तुमचा टिफिन घेऊन, स्कूलच्या इथे भेटा. एंजलला स्कूलला सोडेल आणि मग तुम्ही टिफिन घेऊन या. आणि मिश्का आल्या आल्या लागली. वाजले दीड, अजून माझं जेवलेली नाही आहे मी. आणि घरामध्ये माझा सगळा असा पसारा पडलेला आहे ना, अर्धे अर्धे कामं झालेले आहेत माझे. कपडे सकाळी धुवून ठेवलेत पण वाळायला टाकायचे बाकी आहेत, भांडे घासून ठेवलेत, लावायचे बाकी आहेत. आणि आणि दुसरं लादी पुसायची बाकी, आता झाडून घेते, लादी पुसते आणि मग जेवण करते. चला मग आता फटाफट कामावरती आणि मग दुपारी जरा आराम करते. खूप सकाळची धावपळ झालेली आहे, आज खूप झालेली आहे, कोणी नसला ना असा प्रॉब्लेम होतो. चला मग मिश्काला ना मगाशीच आंघोळ वगैरे घालून घेऊन गेलेली, तिला पण आता कुठे ठेवू शकत नाही मी एकटीला. आता ती लागलेली खेळायला, जरा टी व्ही लावून देते आणि फटाफट आवरते मी. वाजले काय तोंड करते. चला वाजलेले सव्वा सात आणि सव्वा सात वाजता आज माझं पूर्ण जेवण रेडी आहे. म्हणजे मिश्का झोपलेली, पाचला उठली ती आणि त्याच्यानंतर मी चहा घेतला आणि लगेच अंजू दे एंजू पटकन दे मिश्काला. चहा घेऊन मी लगेच भात एक साईडला ठेवून दिला आणि सकाळचं पीठ माझं ना एक्स्ट्राचं मी मळून ठेवलेलं, कारण संध्याकाळी ना ही खूप रडते जेवण बनवताना. हे घे. आणि नेमकं चपात्या मी जेव्हा बनवायला स्टार्ट करते ना तेव्हा ती पूर्ण पिठाचा नाश करून टाकते, म्हणून ना मी सकाळी एक्स्ट्राचं पीठ मळलेलं. निदान पप्पांना जरी झाली चपाती तरी आम्ही भात खाऊ, थोडं ॲडजस्ट करू असं ठरवलेलं. हा बाबा. तर मग त्या पिठाचं पप्पांना चपाती बनवून घेतली आणि आम्हाला भात केला आणि वांगं बटाट्याचं मी कालवण करून घेतलं. मग त्या चपात्या पीठ ऑलरेडी मळलेलं होतं, तर पाच सहा चपात्या फटाफट झाल्या. हे घे. आणि भात तर मी लवकरच घातलेला, मिश्काला भरवलेलं पण मी. चला मग आता झालेलं आहे तर मग बसलेलो आहे काहीच काम नसल्यासारखं. आणि एंजल आज ट्युशनला पण गेलेली नाही, कारण ती बोलते माझी खूप मान दुखते. तिला ट्युशनला न जाण्याचे खूप बहाणे पाहिजे असतात.
माझी खरं मान.
हा हा खरंच मान दुखते, मी असंच बोललं बहाणे पाहिजे. चला मग आता जेवण झालं. हो झोप पिलू झोप. काय झालं? हा झोप आली ना, मग आता झोपून घे. आता काय संध्याकाळी ट्युशन नाही. नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. ब्लॉग स्टार्ट केलाय. सगळं आवरून आता मिश्का इथे झोपायला लागलेले. एंजो आता ट्युशनहून आले, दोन वाजले दुपारचे. आणि सगळ्यांना हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
हा टीचरला केलंस? चला आज जायचंय मला पाच वाजता एका मैत्रिणीकडे, तिकडे हळदी कुंकू आहे. ही जर झोपलेली असेल पिल्लूबाई तर हिला नाही घेऊन जाणार, एंजो आणि मीच जाईल,
पण मम्मी मम्मी मला झोपायला पण मी झोपणार नाही.
नाही तर मग हिला पण नेईन.
काय बोलणार?
का
टीव्ही चलो.
पाणी पी. काय कर इंजू, खाली उतरलं गेलं हसायला येतं तिला.
आज दोघींनी सेम कपडे घातले.
Same same.
Raju मी कपडे दिलो.
तिला दे.
दीदीला बोल ना, वरती जायचंय.
वैजू जाते वरती घेऊन.
चुप रहा है. इसको क्या करने का?
कुछ नहीं, चिमनी को डाल दो, खाएगी कौवा उसके अंदर गेहूं होता है.
अच्छा है ना. हम्म. हाँ देख जब है ना. हाँ.
चला आत्ताच आम्ही जाऊन आले हळदी कुंकूला. वाजलेले सात वाजत आलेले. पाणी दे बाबू तिला खोलून.
आज डान्स क्लास आहे का बघ लवकर.
नाही, डान्स क्लास नाहीये.
कधी बघितलं तुम्ही?
हे काय घरी आल्यावरती नेट सुरू झाला ना.
ए आलं मेसेज आलं
नाही
आलं.
हो, पण नाही आहे ना डान्स क्लास. चला आता जेवण बनवते फटाफट. सात वाजलेले, पाच वाजता गेलेले मी. इथे बस, खाली बस. दीदी कुठे गेले? एंजल. चला आता जेवण झालेलं आहे. तिथून आलेली सात वाजता फटाफट. तिला आज जरा फिरवून आणलं ना मिश्काला, थोडी फ्रेश होती. आज रडली नाही माझ्या मागे मागे, कारण तिला ना दोन तास फिरवलं जरा, तिथे पण जरा खेळायला दिलं ना, तर घरी आल्यावरती जरा फ्रेश होते ती. मग मी आले की पटकन पसारा आवरून झाडून घेतलं.
मला मेलोडी कशाला नाही दिली ते बघ.
आणि ही मेलोडी नाही आहे का एंजल?
काय
ते दुसरंच काय त्यांनी चॉकलेटचं खाल्लेलं बिस्किट. मेलोडी नाही,
मला पण नाही चॉकलेट वाला बिस्किट,
घरातून खाल्लेलं.
कोणतं चॉकलेट वाला बिस्किट?
आणि तिला जरा खेळायला दिलं तर जरा फ्रेश होते. घरी येऊन पण तिने चिडचिड अजिबात केलेली नाही आहे. मस्त तिला खेळणी टाकून दिली. मी पटापट पसारा आवरला. पप्पाने मी येऊसपर्यंत मेथीची भाजी साफ करून ठेवलेली. आणि मग आले मी झाडून वगैरे काढलं आणि थोडीशी भांडी होती ती दुपारची, ती पटकन घासून घेतली. एक साईडला भाजी टाकून दिली आणि पीठ मळून ठेवलं, सर्व क्लिनिंग करून ठेवलं. तोपर्यंत ती खेळत होती मस्तपैकी. आणि मग चपात्या करून घेतल्या. झालं माझं जेवण. मेथीची भाजी चपाती केलेली, डाळ आहे दुपारची, भात बनवला आत्ता, कारण मी डाळ एक्स्ट्राच बनवून ठेवलेली, म्हटलं संध्याकाळसाठी होऊन जाईल आणि मग काहीतरी सुकी भाजी करायला. चला आता जेवण वगैरे सगळं बनवून झालेले. मिश्का खेळते आता. एंजलला पण जेवण दिलेलं. आता उद्या परत तेच रुटीन, आपलं स्कूल स्टार्ट उद्या. आता उद्या वेनसडे, एंजलचं उद्या स्कूल, लवकर ट्युशन वगैरे असेल, पटकन उठायचं उद्या पण. चला आज आराम झाला. आराम म्हणजे सकाळी पण लवकरच उठलेले, आज सुट्टी जरी असली तरी पण. एंजलला मला वाटलं साडेनऊला ट्युशन आहे, पण मग टीचरला फोन केला तर मग तिचं लेट ट्युशन होतं. मग तोपर्यंत तिचा झाला टाइमपास. चला आता थोड्या वेळात भेटते मी.
चोर असेल तर
ती काय तिच्या पप्पाला ओळखत नाही अशी तू बोलते. लांब असो जवळ असो तिला बरोबर दिसतो तिचा पप्पा.
चला
असे कारनामे करत बसतो.
दुपारी आम्ही चाललेलो ह्याच्यासाठी हळदी कुंकूसाठी. त्यावेळेस एंजलचं मॅग्नेट खेळायचं आणि ती मिश्का घेईल या भीतीने तिने तोंडात ठेवलं आणि ते कधी तिच्या पोटात गेलं समजलंच नाही. आणि ती गेलं मम्मा गेलं मम्मा पोटात करून आम्हाला वाटलं असंच करते ती, पण ते खरंच गेलं. मग त्याच्यानंतर सगळं आवरून वगैरे मग डॉक्टरांना फोन केला आणि मम्मी जिथे काम करते तिथे जाऊन मग आत्ताच तिचं सोनोग्राफी काढून आणली. तर त्याच्यामध्ये दिसते आता तिला दोन दिवस कंटिन्यू बनाना जास्त खायला सांगितलं आहे. जर ते प्रेशरने पॉटीमध्ये निघालं तर ठीक आहे उद्या किंवा दोन दिवसात, नाही तर मग दोन दिवसानंतर
आता माझ्या ते माइंड मध्ये नको हे करू, जा सारखं बोलू नको मला.
औषध द्यायला. सारखं बोलून नाही, आता तुला ते समजलं पाहिजे. आता तू काही खाल्लं नाही, आता तू लहान नाही आहे एंजू, मोठी आहेस तू.
पण मिश्काने मला धक्का दिला.
तू जसं करते अच्छा, म्हणजे ती ती बोलते मी इथे तोंडात ठेवलेलं आणि मिश्काने असं केलं तर ते माझ्या पोटात गेलं. बरं चला आता जाऊ दे, निघालं तर खूपच चांगली गोष्ट आहे उद्या मॉर्निंगला, नाहीतर मग ते दोन दिवसांनी बोलले औषध देणार आहे. चला आत्ताच आलेलो आहे आम्ही, आता वाजले दहा. म्हणजे रोज ना काही ना काही काही ना काही कुठाने करतच राहणार, कधी मिश्काचं कधी हिचं, मग दोघींच्या मागे पळत राहावं लागतं. अजून जेवण नाही केलेलं आहे मी, जेवण आवरून तशीच गेलेले पटकन की तिचं एक्सरामध्ये एकदा समजलं ना की आहे म्हणून, पोटात आहे ते दिसतं पण आहे. आता डॉक्टर म्हटले दोन दिवस कंटिन्यू तिला बनाना चारा, ते प्रेशरने निघालं तर ठीक आहे, नाही तर मग ते लिक्विड देतील काहीतरी. तर बघू, I hope उद्या निघालं तर खूपच बरं आहे, काही करायची गरज नाही लागणार. चला आता उद्या बघूया. आता ब्लॉग एंड करते. आता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.